बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शुक्रवारी संध्याकाळपासून थोडासा व्ही एफ डीमध्ये खराबी झालेली होती. शनिवारी आम्ही प्रयत्न केला. काल आमच्या कंपनीचा माणूस आणून आम्ही तिथं जे काय फॉल्ट्स होते ते फॉल्ट पण दुरुस्त केलेले होते. रात्री मी स्वतः गेलेलो होतो, ट्राय करायला बघितलं तिथं, तर तिथं थोडासा डी सी करंट मिळत नव्हतं. ते मटेरियल आम्ही मुंबईतनं मागवून घेतलेलं होतं, तर मुंबई मटेरियलमधनं येऊन पण तिथं ग बा कामावाडीला गेलेले आहे. आता बसवतील. साधारण माझं मते तीन साडेतीन वाजेपर्यंत सदरचं का हे काम पूर्ण होऊन पाणी चार नंतर चालू होईल, कारण दोन पंप चालू आहेत, त्यामुळे तिसऱ्या पंपाने चालू केलं तर पाणी फास्ट यायला काय हरकत नाही तिथं संध्याकाळपर्यंत. नाही नाही महापालिकेच्या टँकर व्यतिरिक्त इतर पण आमच्याकडे बारा टँकर होते आज आणि आता पाच टँकर आलेले आहेत. तसं असं वीस पंचवीस टँकरपासून आम्ही खाजगी महापालिकेनं पण घेतलेले आहे आणि महापालिकेच्या टँकरमार्फत जिथं जिथं पाणी कमी लागायला लागले किंवा लागतच नाही अशा ठिकाणी आमच्या टँकरमार्फत पाणी पुरवठा चालू आहे. तर संध्याकाळपर्यंत त्याची परिस्थिती भरपूर निवळून जाईल, त्याचं काही अडचण राहणार नाही.